जर तुम्हाला शुगर कंट्रोलमध्ये ठेवायची असेल तर लो Glycemic Index असणारे पदार्थ तुम्ही खाण्यामध्ये ठेवायला पाहिजेत, ज्याच्यामुळं शुगर स्पाईक अचानक होत नाही. मग ह्यामध्ये तुम्ही ज्वारी, बाजरी आणि नाचणीच्या भरपूर गोष्टी वापरू शकता. ह्या सगळ्या गोष्टी सावकाश पचतात आणि शुगर स्पाईक करत नाहीत. नंतर तुम्ही चणा डाळ, मूग डाळ, मसूर डाळ वापरू शकताय आणि प्रोटीनचा अजून चांगला सोर्स हवा असेल तर तुम्ही राजम्याचा सुद्धा वापर करू शकताय. फळं कुठली खायचीत हा प्रश्न तर भेडसावतोच. तर याच्यामध्ये तुम्ही सफरचंद, मोसंबी, पपई, पेरू आणि आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की जांभळाचं फळ इथं चांगलं काम करतं, तर ह्या सगळ्या फळांचा समावेश करा. नंतर पालेभाज्या कुठल्या खाणार, तर शेवग्याच्या पाल्याची भाजी, मेथी, पालक वापरा आणि तुम्ही भेंडीचा किंवा कारल्याच्या भाजीचा सुद्धा भरपूर वापर ह्याच्यात करू शकताय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्या शुगरच्या पेशंटला ताकद कुठून मिळेल, तर ह्याच्यासाठी तुम्ही बदाम आणि अक्रोडचा सुद्धा वापर करा, कारण ह्याच्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात. शुगर स्पाईक न करता सुद्धा ह्याच्यातून न्यूट्रिशन चांगलं मिळतं. तर ह्या सगळ्या गोष्टी शुगरच्या पेशंटला सुपर फूड म्हणून काम करतात आणि त्याची शुगर कंट्रोलमध्ये ठेवू शकतात.